सणसूद असो वा एखादा कार्यक्रम किंवा गणपती बाप्पाचं आगमन, तर गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अशा प्रकारची खीर बनवू शकता. गोड खायचं आहे पण हेल्दीही पाहिजे, मग ही खीरची रेसिपी बनवायला विसरू नका. खपली गहू, दूध, तूप, गूळ यांचं मॅजिक कॉम्बिनेशन, वरती ड्रायफ्रूटचं टॉपिंग, एकदम instant energy super tasty kheer. ही खीर पाहिल्याबरोबर लगेच बनवून खायची इच्छा होईल. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पासाठी नैवेद्य दाखवण्यासाठी इथे मी आज खीर बनवणार आहे. तर ही खीर पारंपरिक पद्धतीने खपली गव्हाची बनवणार आहे. तर ही खीर बनवण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात ही खीर तयार होते. खिरीसाठी लागणारं साहित्य पाहूया. खिरीसाठी लागणारा महत्त्वाचा घटक म्हणजे इथे मी खपली गहू घेतलेले आहेत, बघू शकता. तर हे गहू शेतगहू आहेत आपल्या शेतातले. तर तुमच्याकडे जर खपली गहू नसतील तर तुम्ही या ठिकाणी साध्या गव्हाचाही वापर करू शकता. तर हे घेतलेले खपली गहू पन्नास ग्रॅम इतके आहेत. खीर बनवण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे. तर याच वाटीने मी खपली गहू अर्धी वाटी घेतलेले आहेत. तर गूळ एक वाटी चिरून घेतलेला आहे. खिरीसाठी लागणार आहे आपल्याला पाव लिटर दूध, पाणी. तर इथे मी एक कप सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे. आपल्याला टोटल दोन कप पाणी लागणार आहे. दोन चमचे ओल्या खोबऱ्याचा किस, काजू बदामचे काप दोन चमचे, अर्धा चमचा जायफळ आणि वेलची पूड, एक चमचा खसखस, एक चमचा बारीक चिरलेले मनुके, दोन चमचे तूप लागणार आहे आपल्याला. हे झालं सर्व आपलं खिरीसाठी लागणारं साहित्य. आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक रिकामं पातेलं घेतलेलं आहे. याच्यामध्ये चिरून घेतलेला गूळ टाकून घ्यायचा. याच्यामध्ये टाकूया एक कप पाणी. एकीकडे मी गॅस चालू करून गूळ विरघळवण्यासाठी पातेलं ठेवून घेतलेलं आहे गॅसवरती. आता हा गूळ विरघळवून घेऊया. चमच्याने सतत हलवून हा गूळ विरघळवून घ्यायचा. इथे आपला गूळ विरघळलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे गुळाचं पाणी आता आपण थंड करून घेऊया. गुळाचं पाणी थंड होतंय तोपर्यंत आता आपण पुढील तयारी करून घेऊया. एकीकडे मी कढई गरम करून घेतलेली आहे. याच्यामध्ये टाकूया एक चमचा तूप. तूप थोडं गरम करून घ्यायचं. तूप गरम झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया खपली गहू.
तुपामध्ये खपली गहू टाकल्यानंतर हे खपली गहू एक ते दोन मिनिटं चांगले तुपामध्ये खपली गहू भाजून घ्यायचे. खपली गहू तुपामध्ये भाजल्यामुळे खीर अगदी चवीला खूप छान लागते, खीर छान होते व ही खीर एका ठिकाणी जमा होत नाही. खीर बनवल्यानंतर आहे या स्थितीमध्ये दाटसर राहते व ही खीर एकदम लदगा होत नाही व एका ठिकाणी जमा होत नाही, अगदी मऊसर बनवलेल्या स्थितीमध्ये राहते. तर याच पद्धतीने खपली गहू भाजून खीर बनवायची. ही टिप तुम्ही लक्षात ठेवून तुमची खीर ही छान पद्धतीने बनवून घेऊ शकता अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये. जास्त भाजायचे नाहीत, एक ते दोन मिनिटच भाजून घ्यायचे. आता आपण हे भाजलेले खपली गहू डिशमध्ये काढून घ्यायचे. हे भाजून काढलेले खपली गहू थंड करून घ्यायचे. हे भाजलेले खपली गहू थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे गहू आता मिक्सरवरती रवाळ असे भरडून घ्यायचे. झाकण काढून घेऊया. तर इथे बघू शकता रवाळ असं खपली गहू बारीक करून घेतलेले आहेत. मस्त याची पावडर तयार झालेली आहे. रवाळ अशी जसा की बारीक रवा असतो त्या पद्धतीने इथे मी खपली गहू बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण खीर बनवायला घेऊया. गॅस चालू करून कढई गरम करून घेतलेली आहे. याच्यामध्ये टाकूया राहिलेलं तूप. तूप थोडं गरम करून घ्यायचं. तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया मनुके, खसखस. आता हे अर्धा मिनिटभर फ्राय करून घ्यायचे. अर्धा मिनिटभर फ्राय करून झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया ओलं खोबरं. ओलं खोबरं सुद्धा अर्धा मिनिट या खसखशी सोबत फ्राय करून घ्यायचं. खोबरंही फ्राय करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया बारीक केलेले खपली गहू. मिक्स करून अर्धा ते एक मिनिट परत तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं. अगोदर आपण खपली गहू भाजून घेतलेलेच आहेत, नंतर ना अर्धा ते एक मिनिटच भाजून घ्यायचे. चला इथं आपलं भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया एक कप पाणी. मिक्स करून घ्यायचं. एक ते दोन मिनिटं सुरुवातीला या पाण्यामध्ये शिजवून घेऊया. पाणी आटेपर्यंत मिक्स करत राहायचं. तर पाणी आटून घट्ट झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया गरम करून कोमट करून घेतलेलं दूध टाकून घ्यायचं. सर्व दूध एकदाच टाकायचं, मिक्स करायचं. आता ही खीर दुधामध्ये छानपैकी शिजवून घ्यायची. खीर शिजवताना गॅस मीडियम हीटवरती ठेवायचा आणि खीर शिजवून घ्यायची. खीर शिजेपर्यंत सतत ढवळत राहायचं.
तर इथे बघू शकता बऱ्यापैकी आपली शिजून खीर घट्ट झालेली आहे. तर बघू शकता अगदी मस्त रबरबीत झालेली आहे. जर तुमच्याकडे केसर असेल तर या खिरीमध्ये तुम्ही केसरचं दूध एक ते दोन चमचे टाकून घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे केसर नाही उपलब्ध आता सध्या, माझ्याकडे केसर उपलब्ध नसल्यामुळे इथे मी छोटा चमचा पाव चमचा इतकी हळद टाकून घेणार आहे. याने खिरीला छान कलर येतो. इथे आपली अगदी पारंपरिक पद्धतीने खीर तयार होणार आहे. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही आवश्यक केसर टाकून घ्या याच्यामध्ये. तर इथे बघू शकता छानपैकी शिजून खीर आपली घट्ट झालेली आहे. चेकही करूया. तर बघू शकता मस्त शिजलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. आता ही शिजलेली खीर थंड करून घ्यायची. बनवून घेतलेली खीर थंड होते तोपर्यंत आपण गुळाचं पाणी बनवून घेतलेलं थंड झालेलं आहे. आता हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं. गुळाचं पाणी याच्यासाठी गाळायचं, गुळामध्ये कचरा वगैरे असतो तर गाळल्यानंतर गुळामधला सर्व कचरा निघून जातो. तर इथे आपलं गुळाचं पाणी गाळून झालेलं आहे. तर इथे बघू शकता थंड करून घेतलेलं गुळाचं पाणी मस्त असं घट्ट आणि चिकट झालेलं आहे. थोडंसं हे काकवी पद्धतीने किंवा मधासारखं घट्ट झालेलं आहे, जास्त पातळ नाही. आता हे थंड करून घेतलेलं गुळाचं पाणी आपण खिरीमध्ये टाकून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, गूळ किंवा दूध एकत्र आलं किंवा खीर फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे इथं दुधाची खीर बनवून अगोदर घ्यायची, तीही थंड करून घ्यायची, त्याच्यानंतर गुळाचं पाणीही थंड करून घ्यायचं. याच्याने आपली खीर अजिबात फाटणार नाही आणि ही खीर दाटसर छान होणार आहे. बऱ्याच जणांना वाटतं दूध गूळ एकत्र आलं की खीर आपली फाटते की काय, याचं टेन्शन येतं. तुम्हाला अगदीच पहिल्याच प्रयत्नात ही चांगल्या प्रतीची तुम्हाला खपली गव्हाची खीर घरच्या घरी, तेही घरच्या साहित्यातून दहा ते पंधरा मिनिटात छानशी तयार करता येणार आहे. तर इथे आपली शिजवून घेतलेली खीर ही कोमट अशी थंड झालेली आहे. आता याच्यामध्ये टाकूया गाळून घेतलेलं गुळाचं पाणी. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. याच्याने आपली खीर अजिबात फाटत नाही. तर इथे बघू शकता मस्तपैकी गुळाचं पाणी मिक्स करून खिरीमध्ये झालेलं आहे. तर खीर न फाटण्याचं उत्तम एक उदाहरण इथे मी तुमच्या समोर दाखवलेलं आहे. सगळ्यात शेवटी वेलची पूड आणि जायफळची पूड या खिरीमध्ये टाकून घ्यायची, याच्याने खिरीला छान फ्लेवर येतो. आता मिक्स करून घेऊया.
खिरीमध्ये जायफळ पूड, वेलची पूड सगळ्यात शेवटी टाकल्यामुळे जायफळीचा आणि वेलची पूडचा स्वाद अगदी टिकून राहतो खिरीमध्ये, म्हणून सगळ्यात शेवटीच टाकून घ्यायची. छानपैकी इथं मिक्स करून झालेलं आहे. तयार झालेली खीर एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. वरून गार्निशिंगसाठी सुकामेवा टाकून घ्यायचा, काजू बदामचे काप. तर बघू शकता इथे तयार झालेली खीर मस्त दाटसर अशी पारंपरिक पद्धतीने खपली गव्हाची इथे आपली खीर तयार झालेली आहे. तर खपली गव्हाची खीर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.